श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रामभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 जुलै. आजचे बोधवचन: श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही. श्रीराम. पाण्याला स्वतःचा रंग नाही. ज्या रंगात पाणी मिसळावे तसा पाण्याचा रंग होतो. संगतीचा परिणाम पाण्यावर होतो. एरवी पाणी शुद्ध स्वरूपात असते तेव्हा ते रंगहीन असते. पाणी हे चराचराचे जीवनही आहे. उसात ते गोड असते तर कारल्यात ते कडू असते. काटेरी वृंदावनात ते विष होते. पाण्याप्रमाणे श्रद्धेचे प्रकार होतात. ज्ञानी माणसाच्या किंवा संतांच्या संगतीत ती डोळस असते, तर अज्ञानी माणसाच्या संगतीत ती अंध असते. म्हणून श्रद्धेत नव्हे तर अज्ञानी माणसाचे रूपांतर ज्ञानी माणसात होणे आवश्यक आहे. श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यद श्रद्ध स एव सहा असे गीता सांगते. ज्ञानानुरूप श्रद्धा असते, म्हणून ज्ञान हाच देव अशी देवाची व्याख्या श्री समर्थ करतात. श्रद्धेशिवाय व्यवहारात कामे होत नाहीत. शारीरिक व्याधीच्या परिहारासाठी डॉक्टरवर आपण श्रद्धा ठेवतो. व्याधीचे निदान करून डॉक्टर उपचार सुरू करतात. औषधे, इंजेक्शन्स, ऑपरेशन, पथ्य, विश्रांती या क्रमाने आरोग्य प्राप्ती होते. पण पी हळद आणि हो गोरी असा तत्काळ बदल होत नाही. डॉक्टरप्रमाणे उपचार पद्धतीवर ही श्रद्धा ठेवावी लागते. गुण क्रमाक्रमाने येतो. रोगाचे निदान, डॉक्टरचे ज्ञान आणि व्याधीग्रस्ताची प्रतिकारशक्ती या सगळ्यांच्या समन्वयाने गुण येतो.
भवरोगातून पार पडण्यासाठीही श्रद्धा हवी. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेंद्रियः ज्ञानम लब्ध्वा परां शांतीम अचिरेणाधिगच्छति. श्रद्धावानाला ज्ञान मिळते आणि ज्ञानाने परमशांती मिळते. परंतु अज्ञश्च अश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यंती. अज्ञ, अश्रद्ध आणि संशयी आत्मा नाश पावतो. म्हणून परमशांतीसाठी ज्ञान हवे आणि ज्ञानासाठी श्रद्धा हवी. यामुळे श्री महाराज म्हणतात की श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही, पण त्याचा कालावधी ठरवता येत नाही. पूर्वसुकृताची अनेक जन्मांची Sadhana असेल तर याची देही याची डोळा आत्मानुभव येईल. एखादा जन्मताच ज्ञानेश्वर असेल, एखादा साधक परिपक्व असेल तर सद्गुरूंच्या केवळ हस्तस्पर्शाने त्याच्यात शक्तिपात होईल आणि श्रीगुरू त्या साधकाला तत्काळ आपणासारखे करतील. साधकाच्या अधिकाराप्रमाणे श्रीगुरू उपाय करतात आणि भवव्याधीतून मुक्ती देतात. मुक्तीचा कालावधी साधकाच्या कुवतीनुसार ठरतो. श्रीगुरूवर आणि त्यांनी दिलेल्या साधनावर श्रद्धा हवी. श्रद्धेशिवाय परमार्थ साधायचाच नाही. सद्गुरू कोणत्या उपायाने उद्धार करतील हे सांगता येत नाही. नाथांच्या वेळी पैठणला एक क्रोधिष्ठ माणूस होता. जमदग्नीचा दुसरा अवतारच जणू. पत्नी, मुले, शेजारी पाजारी, नातेवाईक झाडून सगळे त्याच्या क्रोधाची शिकार झाले होते. पत्नी हवालदिल झाली. मूर्तिमंत शांती असलेल्या नाथांच्याकडे ती आली आणि तिने प्रार्थना केली. नाथ तिच्या घरी गेले आणि तिच्या पतीला म्हणाले, क्रोध सोडून दे, तुझे आयुष्य फक्त एक महिना उरले आहे, तेवढ्या काळात फक्त प्रभू नाम घे. नाथ निघून गेले. नवरा मरणाचा विचार करू लागला. जमेल तेवढं नाम घेऊ लागला. मरणाच्या स्मरणाबरोबर namsmaran सुरू झाले. namsmaran इतक्या श्रद्धेने घेऊ लागला की त्याला मरणाचे विस्मरण झाले.
महिना संपला, पण तो जिवंतच राहिला. तो नाथांच्याकडे गेला. नाथ म्हणाले, तू शरीराने जिवंत आहेस, यात आश्चर्य काही नाही. तू आतून बदलला आहेस. तुझा राग गेला. तू शांतीचा अधिकारी झालास. प्रभुनामाची संगत धरलीस. जुना मेला आणि नवा जन्मलास. मरणाच्या स्मरणाने तुझा नवा जन्म झाला. संसारातील व्यर्थपणा, क्षणभंगुरता तुला जाणवली आणि प्रभुचरणी लीन झालास. श्रद्धेने तुला जीवनाचा अर्थ कळला आणि तू परमार्थ साधलास. म्हणून श्रद्धेशिवाय कधी कुणाला परमार्थ साधायचा नाही, हे त्रिवार सत्य आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.